आष्टी तालुक्यातले सॉरी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री बदलले, मात्र बीड जिल्ह्याचे दळणवळणचे रस्ते हे मात्र काय बदलले नाही. अजितदादा पुण्याची गुन्हेगारी संपवतात, पण बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी आणि बीड बीडकरांचे झालेले रस्ते झालेले खड्डे हे मात्र काही संपायला तयार नाही. सार्वजनिक बांधकाम विभाग हे झोपलेलं आहे. याचं उत्तम उदाहरण तुम्हाला सांगतो. मी आता आष्टी तालुक्यातल्या सार्वजनिक बांधकाम विभाग दोन या ठिकाणी आहे. याला बजेट नाही म्हणते, रस्ते खड्डे वगैरे बुजवायला या अधिकाऱ्यांचं लक्ष नसतं. यांचे उत्तम उदाहरण माझ्याकडे सुद्धा आहेत. हे अधिकारी यांचे मोबाईल वगैरे सुद्धा स्विच ऑफ असतात. नेमकी ह्या आष्टी तालुका खड्डेमुक्त कधी होणार? आष्टी तालुक्यातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात कुठल्याही रस्त्याने जावा हीच परिस्थिती आहे. संत सॉरी गहिनीनाथ गडे यांची पन्नासावी पुण्यतिथी आहे. आदरणीय राज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे यायचं म्हणतात आणि रस्त्याची चाळण झालेली आहे तिथं भाविक भक्त जाणाऱ्या आणि मनोज जरांगे यांचे खंदे समर्थक अशोक पोकळे इथं बसलेले आहेत. पोकळे साहेब, काय सांगताल नेमकी तुम्ही काय सांगताल?
आम्ही उपोषणाला असं बसलो की आपण सार्वजनिक बांधकाम विभागाला उत्तर दिले, करू बघू, बजेट नाही, टेंडर होतंय, कृषी दुरुस्तीसाठी आम्ही उपोषणाला बसलो.
हम्म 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 हम्म
तर रस्ता आहे आष्टी बेलगाव किनी गहिनाथगड, तसाच दुसरा एक मार्ग आहे आपला आष्टी शेकापूर देसूर बीडसांगवी चिंचोली गहिनीनाथगड.
हम्म हम्म हम्म
तर आमचं आपल्या मीडियाच्या माध्यमातून एक आव्हान आहे की आपण लवकरात लवकर हे खड्डे बुजवून घ्यावेत, कारण खड्डे रस्त्यात आहेत का रस्ते खड्डे देत, बिकट परिस्थिती झाली आहे आणि खूप मोठ्या दिंड्या जात असतात. खूप मुंबईवरून, पुण्यावरून, महाराष्ट्रातून खूप भाविक भक्त वामन भाऊंचे खूप भक्त आहेत आणि वामन भाऊची पुण्यतिथी ही खूप मोठी होणार आहे. पन्नासवी पुण्यतिथी आहे, येत्या दहा तारखेला पुण्यतिथी आहे बाबांची. तर खूप मोठे भक्त येणार आहेत. तर माझं आपल्या मीडियाच्या कार्य अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागाला एक आव्हान आहे, विनंती आहे वामन भाऊचा एक भक्त म्हणून, एक सेवक म्हणून की आपण ताबडतोब ह्या रस्त्याला दुरुस्ती करावी.
हम्म
तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे पण येणार आहेत असं कळतंय.
हम्म
आणि त्याचबरोबर देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब हे पण येणार आहेत असं कळतंय. येतात का नाही सांगता येत नाही, पण यावा अशी मी एक वामन भाऊचा भक्त म्हणून त्यांना एक विनंती राहील की आपण दोघांनीही यावा, वामन भाऊंचं दर्शन घ्यावा आणि वामन अशीही मी विनंती प्रार्थना करतो. त्यांनी दोघांनी यावा आणि आमच्या आष्टी तालुका असेल, बीड जिल्हा असेल, सुजलम सुफलम करावा ही त्यांना माझी मीडियाच्या माध्यमातून एक आव्हान राहील.
जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा बदलले तरी सुद्धा हीच परिस्थिती का बरं, काय वाटतंय बाबतीत?
जिल्ह्याचे पालकमंत्री बदलले, पालकमंत्री आता खूप पहिली घाण झालेली जिल्ह्यात, घाण धुवून काढायची म्हणल्यानंतर एक आणि दोन वर्षात किंवा पाच आणि चार वर्षात होणार नाही.
पण तसं बारीक विचार केला तर उपमुख्यमंत्री घाण धुवायला लय असा वेळ लागणार नाही.
नाही, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे की बुवा उपमुख्यमंत्री आहेत, घाण धुवायला वेळ लागणार नाही, पण उपमुख्यमंत्री दोन आहेत, मुख्यमंत्री एक आहे आणि तीन पक्षाचं मिळून सरकार झालेलं आहे.
हं.
त्यामुळं समद्यांचा विचार घेऊन समद्यांच्या विचारानेच ते करावं लागेल. कारण जरी उपमुख्यमंत्री अजितदादा असतील तरी अजितदादाच्याच म्हणण्यानुसार होईल किंवा एकनाथ शिंदे साहेबाच्याच म्हणण्यानुसार होईल किंवा मग देवेंद्रजी फडणवीस साहेबाच्याच म्हणण्यानुसार होईल असं काय नाही.
हं.
त्यांना विचार करूनच करावं लागतं ह्या गोष्टी. आणि जिल्हा हा खूप बॅकलिस्टला गेलेला आहे आपला.
हं.
त्यांना जर समजा जिल्ह्याला कुठेतरी सुरळीत सरळ करायचं असेल तर अजितदादांना बाकीकडचे जे समजा पालकमंत्री असतील ज्या जिल्ह्याचे किंवा जे काय मंत्रिपद असतील ते समजे त्यांना तिकडचे सोडून त्यांना फक्त बीड जिल्ह्यावरतीच लक्ष द्यावं लागेल.
हं. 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 हं.
त्यावेळेस बीड जिल्हा कुठंतरी त्यांना सरळ करता येईल आणि त्यांना ठाण मांडूनच इथं बीड जिल्ह्यामध्ये थांबावं लागेल, तेव्हा बीड जिल्हा सरळ होईल.
हं. तुम्ही मध्ये एक पत्रव्यवहार केला होता, शिनगिरी दिवस, शिनगिरीची जी यात्रा आहे आष्टी तालुक्यामधली, त्याचं आत्ता रस्त्याचं काम चालू आहे. तुम्ही पाठपुरावा वगैरे सुद्धा यांनी सुद्धा खरंच ना यांनी एक पत्रव्यवहार वगैरे केला, तिथं ते महिना झालं ते झटत होते, तेव्हा ते शिनगिरीचा रस्त्याचं कुठेतरी आता डागडुगी चालू आहे. नेमकी हे सार्वजनिक बांधकाम विभाग झोपलंय का काय एवढंच आम्हाला काही कळत नाही. आष्टी तालुक्यातल्या लोकांनाच काही कळत नाही का आम्हाला काही कळत नाही का हे सार्वजनिक बांधकाम विभाग बीडवरून इथं उचलून आणलंय, नेमकी आणलंय तरी काय आला हेच काय मिळू लागत नाही. आणि तुम्हाला एक सांगणं आहे अधिकारी लोकांनो की जी तुम्ही जे जे तुम्हाला माल पाणी जे भेटतो, जे तुम्ही जे निष्कृष्ट दर्जे जे रस्ते जे करतात की जे होतं, ती ज्या पापाच्या पैशाने जी कमवलेली जी मा जी माया असती, जी भेटलेली असती, हे सगळेच अधिकारी कमवतात अशातला भाग नाही. तर थोडे जे अधिकारी असतात, जी कमवलेली जी माया जी असती ना, ही थोड्या दिवस तुमच्या लेकराबाळाला किंवा हे चार चौघामध्ये चांगलं दिसतं, पण त्याचा उतरता काळ अतिशय भयंकर लागतो. त्याचं उत्तम उदाहरण थोडंफार तुम्हाला सांगतो. रावणाची सोन्याची लंका होती, त्याचं काही राहिलं नाही. मग आपण ह्या गोरगरीब सर्वसामान्य जनतेचा जे तुम्ही तळतळाट घेतात कमराचा याचा, तर कुठंतरी त्याचा ॲक्सिडेंट होतात, ह्यो चांगला नसतो. त्याची फेड आहे ना तुम्हाला लवकर होत असती. ज्या खुर्चीत तुम्हाला बसवलं आहे शासनाने, आम्ही जनतेने, त्याचा तुम्ही योग्य वापर करा. तुम्ही जर चांगलं काम जर केलं तर तुमचं चांगलं जे चांगलं नाव पण निघतं. पण तुम्ही चुकीचं जर केलं ना, भलं तुम्हाला इथं तुम्हाला माफ भेटल, पण वरच्या दारात तुम्हाला माफ काय भेटणार नाही. आणि बीड जिल्ह्यातल्या जनतेला आमचं एक आव्हान असेल की बाबा तुम्ही आता जागरूक व्हा आणि चांगल्या लोकाला साथ द्या आणि चांगल्या लोकाला निवडून द्या, एवढी आमची विनंती आहे.